अहिल्यादेवी होळकर म्हणजे प्रेरणा केंद्र, ऊर्जा केंद्र. त्यांनी घालून दिलेल्या वस्तुपाठाप्रमाणेच राज्य सरकार कारभार करत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. अहिल्यानगरात अहिल्यादेवींच्या जन्मगावी चौंडी इथे त्यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सव कार्यक्रमात ते आज बोलत होते. अहिल्यादेवींनी आदर्शवत राज्यव्यवस्था उभी करण्यासोबतच आपल्या संस्कृतीचंही जतन आणि संवर्धन केलं. हिंदू धर्म, महाराष्ट्र धर्म जागृत ठेवण्याचं मोलाचं कार्य त्यांनी केलं असं मुख्यमंत्री म्हणाले. न्यायपद्धती, करपद्धती, कृषी पद्धती यांची आदर्शवत व्यवस्था उभी करत आपल्या प्रजेला त्यांनी मुलाप्रमाणे वागवलं, म्हणूनच त्यांना लोकमाता ही उपाधी मिळाली असे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी काढले.
जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट आपण तयार करणार आहोत, जो सगळ्या भाषांमध्ये त्या ठिकाणी आपण तयार करणार आहोत, जेणेकरून केवळ महाराष्ट्रात, मध्य भारतात नाही तर संपूर्ण भारतामध्ये अगदी दक्षिणेपासनं उत्तरेकडे, पश्चिमेपासनं पूर्वेकडे सगळीकडे अहिल्या मातांचं हे चरित्र, त्यांचं काम, त्यांचं कर्तृत्व आणि या देशावरचे आणि समाजावरचे त्यांचे उपकार हे शेवटच्या माणसापर्यंत पोचले पाहिजे, हा आपला निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न आहे. मी आपल्याला एवढंच आश्वस्त करतो की ज्या प्रकारे वंचितांकरता अहिल्या मातांनी राज्य चालवलं, आम्ही देखील हे युतीचं सरकार अशाच प्रकारे वंचितांकरता या ठिकाणी चालवू आणि त्याकरता आम्ही आमच्या जीवनाचा एक एक क्षण घालवू, ही प्रतिज्ञा आज अहिल्या मातेंच्या वतीनं समोर आम्ही सगळे या ठिकाणी करतो.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही अहिल्यादेवींच्या कार्यकर्तृत्वाला यावेळी मानवंदना दिली. शौर्याचं आणि आदर्श राज्यपद्धतीचं अहिल्यादेवी साक्षात प्रतीक होत्या. त्यांच्याच कार्यातून प्रेरणा घेत सध्याचं सरकार विकासाचा मंत्र पुढे नेत आहे असं एकनाथ शिंदे म्हणाले.